शालेय स्तरावर किशोरवयीन मुलांना वाईट संगतीमधून व्यसनाची सवय जडली जाते. यामुळे काही मुलं हे व्यसनाच्या आहारी जातात. यामुळेच विद्यार्थ्यांना त्याचे दुष्परिणाम किती घातक आणि शरीराला हानिकारक असतात याविषयी प्रबोधन करण्यासाठी व्यसनमुक्ती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
महानगरपालिकेच्या इंदिरानगर न्यू बायजीपुरा येथील विद्यालयात रेड स्वास्तिक सोसायटीच्या वतीने महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे भाऊसाहेब पठाडे यांचे एक दिवस व्यसनमुक्ती व्याख्यानचे आयोजन करण्यात आले होते. सध्या किशोरवयीन मुले वाईट संगतीमुळे व्यसनाधीन होत असून नशा करणाऱ्या गोष्टींकडे आकर्षित होऊन त्याच्या आहारी जात आहेत. यामध्ये अनेक पदार्थांमधून याचा नशा केला जातोय. या मुलांना वेळेच या वाईट स्थितीमधून बाहेर काढून त्यांना जागरूक करणे हे आवश्यक असल्याने शालेय स्तरावर विद्यार्थ्यांना नशा करणारे पदार्थ वस्तूंपासून दूर ठेवून त्याचे दुष्परिणाम आणि ते शरीरासाठी किती घातक आहेत याचे प्रबोधन करण्यासाठी विशेष व्यसनमुक्ती अभियान राबविण्यात येत असून सोमवारी महानगरपालिका बायजीपुरा केंद्रीय विद्यालयात या विषयावर व्याख्यान कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.